अंबाजोगाई व परळी तालुक्यातील शिक्षकांची विवेकानंद शिक्षक पतसंस्थेतील झालेल्या अपहार प्रकरणी गुन्हा दाखल करावा म्हणून माजी संचालक सहाय्यक निबंधक कार्यालय अंबाजोगाईसमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. पुण्याचे सहकार आयुक्त दीपक तावरे यांच्याकडे आज सुनावणी सुरू होती. गिरीधर देशमुख व इतरांनी स्थगिती आदेश द्यावा अशी या याचिकेद्वारे मागणी केली होती. यावर शिक्षक पतसंस्थेचे लेखापरीक्षकासह आमरण उपोषण करणाऱ्या माजी संचालकाचे आयुक्तांनी म्हणणे ऐकून घेतले. या प्रकरणाचा आज त्यांनी निकाल दिला आहे. अर्जदार यांचा महाराष्ट्र सहकारी संस्था नियम एकोणीसशे साठचे नियम एकोणसत्तर कंसात सात खाली अर्जातील स्थगिती नामंजूर करण्यात येत असल्याचे म्हटले आहे. यामुळे लेखापरीक्षकांना आता संबंधिताविरुद्ध गुन्हा दाखल करावा लागेल. लेखापरीक्षकांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केल्यानंतरच आमचे आमरण उपोषण स्थगित करू, अन्यथा नाही, अशी आक्रमक भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतल्याने आता लेखापरीक्षक काय भूमिका घेतात याकडे विवेकानंद शिक्षक पतसंस्थेतील शिक्षकांचे लक्ष लागून राहिले आहे. आज आयुक्त कार्यालयामध्ये निकाल लागला. नेमका हा निकाल काय लागला, आपण या उपोषणाला बसलेले उमाप सर हे आपल्याला सविस्तर सांगतील.
आज रोजी सहकार आयुक्त पुणे या ठिकाणी आमच्या पतसंस्थेच्या संदर्भानं सुनावणी झाली. आयुक्त कार्यालयामध्ये दोषी संचालकांनी त्यांची बाजू मांडली, त्याचबरोबर लेखापरीक्षक श्रीमान पोकळे यांनी त्यांची बाजू मांडली आणि उपोषणकर्त्यांच्या वतीनं श्रीमान दराडे सरांनी उपोषणकर्त्यांची बाजू आणि सभासदांची बाजू त्या आयुक्तांसमोर मांडलेली आहे. आणि त्यामध्ये सर्वांचं म्हणणं ऐकून घेऊन आयुक्त साहेबांनी जी काही स्थगिती दिलेली आहे त्यांच्या आदेश म्हणण्याला, की आयुक्त साहेबांचं स्पष्ट असं म्हणणं आहे की यामध्ये आदे स्थगिती देता येणार नाही. तेव्हा आम्ही उपोषणकर्त्यांनी जी काही मागणी केलेली आहे किंवा दोषी संचालकांवर गुन्हे दाखल करण्याची, ते दाखल करण्याकरिता आता लेखापरीक्षकांना कुठलीही अडचण राहिलेली नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार जर उद्या त्यांनी इथे येऊन गुन्हे दाखल केले आणि आमच्याकडे जर एफ आय आरची कॉपी त्यांनी आणून दिली तर सभासदांच्या विचाराने आणि सभासदांच्या म्हणण्यानुसार आणि स लेखापरीक्षकांनी दिलेल्या एफ आय आरच्या कॉपीनुसार आम्ही उपोषणकर्ते उपोषण सोडायला तयार आहोत. तेव्हा विनंती आहे की लव लवकरात लवकर लेखापरीक्षक यांनी या ठिकाणी येऊन एफ आय आर दाखल करावा आणि दोषींवर गुन्हे दाखल करावेत.
आपलं उपोषण किती दिवसापासून सुरू आहे?
आमचं उपोषण गेल्या सोमवारपासून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. जवळजवळ आठ नऊ दिवस झालेले आहेत आज की आमचे जे सहा सात संचालक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी आमच्या पतपी पतसंस्थेच्या सर्व संचालकांचं आणि बाकी सर्व सभासदांचंही फार मोठं योगदान या लढ्यामध्ये आहे. त्यांचंही आम्ही या ठिकाणी ह्या लढ्यामध्ये सहकार्य दिल्याबद्दल त्यांचंही आम्ही आभार मानतो.